नमस्कार. पुढील 48 तासात या भागात पावसाचा अंदाज. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे, ज्यामुळे तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश किनारपट्टीवर पावसाचा जोर वाढला आहे. हे कमी दाब पश्चिमेकडे सरकत असल्याने पूर्वेकडून राज्याकडे वारे वाहतील. यामुळे राज्यात अवकाळी पावसाची शक्यता निर्माण होईल. वादळी वाऱ्यासह आणि मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. बदलतोय वाऱ्याच्या स्थितीमुळे उत्तरेकडून येणारे कोरडे वारे आणि थंड वारे राज्यात येण्याची शक्यता आहे कमी होत आहे. यामुळे तापमान काहीसे वाढू शकते. दक्षिण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण. सध्या राज्याच्या काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. सांगली, कोल्हापूर, घाट भागात, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. 14 नोव्हेंबरपासून सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस वाढण्याची शक्यता आहे. या भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आसपासच्या जिल्ह्यांमध्ये देखील परिणाम होईल. लवकरच आपण या चॅनलवरती हवामान अपडेट घेऊन येणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.